राज्यातील अनेक सधन कुटुंबातील महिलांनी खोटी माहिती देऊन लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला, पण आता त्यांच्यावर घेतलेले पैसे परत करण्याची वेळ येण्याची शक्यता आहे. राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याविषयी अत्यंत स्पष्ट भूमिका घेतली. खोटी माहिती देऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून या योजनेअंतर्गत मिळालेला संपूर्ण लाभ वसूल केला जाईल, असे त्या म्हणाल्यात. यामुळे सरकार अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे परत घेणार असल्याची अधिकृत माहिती समोर येत आहे. आदिती तटकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना लाडकी बहीण योजनेवरील आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी पत्रकारांनी त्यांना खोटी माहिती देऊन काही महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला, या महिलांना मिळालेले पैसे सरकार परत घेणार की नाही, असा थेट प्रश्न केला. त्यावर आदिती तटकरे म्हणाले की असे कोण म्हणाले की पैसे परत घेणार नाही, ते पैसे सरकारी चलनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या तिजोरीत येणार आहे. राज्य शासनाची स्वतःची तिजोरी असते, त्यासाठी अर्थनियोजन विभागाशी आमचा संपर्क चालू आहे. परत मिळालेले पैसे लोक उपयोगी, लोककल्याणकारी कामासाठी व विविध योजनांसाठी वापरले जातात. इतर योजनांमध्ये जशी रुटीन रिफंड सिस्टीम असते, तशीच प्रणाली लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुरू केली जाईल. त्यानंतर त्याच्या माध्यमातून ज्यांनी चुकीची माहिती देऊन योजनेचा लाभ घेतला त्यांचे पैसे सरकारच्या तिजोरीत जमा केले जातील. पत्रकारांनी यावेळी त्यांना आणखीन एक प्रश्न विचारला. राज्यातील साडेचार हजार महिलांनी स्वतःहून पुढे येऊन आपले अर्ज मागे घेतले, पण अजूनही अनेक महिला चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेत आहेत. त्या स्वतःहून पुढे येऊन अर्ज मागे घेत नाहीत. सरकार अशा महिलांकडूनही पैसे वसूल करणार का, असे पत्रकार म्हणाले. त्यावर आदिती तटकरे म्हणाले की सरकारची स्वतःची एक पडताळणी व्यवस्था आहे, त्या अंतर्गत आम्ही परिवहन विभागाशी समन्वय साधून काम करत आहोत. ज्या महिलांनी उत्पन्नापलीकडे जाऊन या योजनेचा लाभ घेतला अशा अर्जाची पडताळणी क्रॉस व्हेरिफिकेशन सिस्टीमद्वारे केली जाईल. विशेषतः ज्या महिला लग्न करून राज्याबाहेर गेल्या किंवा ज्या महिला राज्याबाहेर राहत आहेत, तसेच गेल्या पाच महिन्यात ज्या महिलांना सरकारी नोकरी मिळाली आहे, त्याचीही यादी अर्ज पडताळणी प्रक्रियेद्वारे समोर येईल. त्यामुळे निश्चितच अशा महिलांकडून पैसे परत घेतले जातील. सरकार सर्वच अर्जाची पडताळणी करत आहे. आतापर्यंत जवळपास चार हजार पाचशे महिलांनी स्वतःहून पुढे येत आपले अर्ज मागे घेतलेत. याशिवाय इतरही लाडक्या बहिणींना आम्ही आवाहन करत आहोत. अशा पद्धतीने त्यांनी चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांनी स्वतःहून पुढे येऊन आपले अर्ज मागे घ्यावेत, असे आदिती तटकरे म्हणाल्या. अर्जाच्या पडताळणीत साठ लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अर्जातून अपात्र ठरलेल्या साठ लाख महिलांनी योजनेचा लाभ घेतला. अशा साठ लाख बहिणींकडून सरकार घेतलेल्या लाभाचे पैसे परत घेतील, असेही आदिती तटकरे यांनी यावेळी माहिती देताना सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.